सेवा सुपर स्पेशालिटी ब्युरो ट्रामा व क्रिटिकल केअर सेंटर येथे डॉ.पियुष वसईकरांच्या आर्थोस्कोपिक व कृत्रिम सांधेरोपण विभागाचा शुभारंभ. धुळे शहरातील साक्री रोड मिशन कंपाऊंड येथील सेवा सुपर स्पेशालिटी व क्रिटिकल केअर सेंटर असून या ठिकाणी आज दिनांक 2/12/2024 रोजी सायंकाळी 6 वाजता MBBS MS orthopedic doctor Piyush Suresh Vasaikar यांनी धुळेकर नागरिक रुग्णांसाठी रुग्णांच्या सेवेसाठी आजपासून ते वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत झाले असून त्याचा शुभारंभ आज डॉक्टर रवी वानखेडकर, डॉक्टर कृष्णा बापू सैंदाने, उद्योजक किशोरआप्पा पाटील, सेवा हॉस्पिटल चेअरमन राजेश अग्रवाल, डॉक्टर कुणाल मेहता, doctor Prashant M Patil, doctor Prashant जी पाटील, डॉक्टर श्रीकांत बामणे, डॉक्टर अभिजित मोरे, डॉक्टर यतीन वाघ, डॉक्टर एन. व्ही. द्रविड, डॉक्टर मृदुला द्रविड, डॉक्टर महेश मुथा, डॉक्टर पियुष वसईकर, डॉक्टर सुरेश वसईकर, डॉक्टर माया वसईकर, भारती वसईकर आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या आर्थोस्कोपी व कृत्रिम सांधेरोपण विभाग शुभारंभ करण्यात आला, ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी डॉक्टर पियुष वसईकर हे सुप्रसिद्ध डॉक्टर सुरेश वसईकर यांचे सुपुत्र असून त्यांनी देखील वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत वैद्यकीय क्षेत्रात पदार्पण केले असून डॉक्टर पियुष वसईकर हे एक अनुभवी व तज्ज्ञ आर्थोस्कोपिक व कृत्रिम सांधेरोपण सर्जन असून डॉक्टर पियुष वसईकर यांनी 2021 साली पुणे येथे MS orthopaedics degree प्राप्त केली. आर्थोस्कोपी सर्जरी व कृत्रिम सांधेरोपण सर्जरीसाठी बार्सिलोना, स्पेन व अहमदाबाद येथून आधुनिक शस्त्रक्रियेचे प्रशिक्षण त्यांनी घेतले. आज धुळेकर नागरिक जनतेच्या, धुळे जिल्ह्यातील नागरिकांसाठी ते वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत झाले आहेत. दुर्बिणीद्वारे खांदा गुडघ्याची शस्त्रक्रिया देखील या ठिकाणी केली जाणार असून त्याचसोबतच सर्व योजनांच्या सुविधा देखील अत्यल्प दरात या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले असल्याचे डॉक्टर पियुष वसईकर यांनी सांगितले. या उपचारासह या ठिकाणी गुडघ्याला इजा होणे, चालताना गुडघ्यात सतत दुखणे, जिना चढताना उतरताना पाय लपकणे, खेळताना गुडघ्याला व खांद्याला गंभीर दुखापत होणे, चालताना वापरताना गुडघ्या अचानक लॉक होणे आदींवर कृत्रिम सांधेरोपण आर्थोस्कोपी सर्जरी प्रक्रिया या ठिकाणी केली जाणार असून धुळेकर नागरिक जनतेने या ठिकाणी येऊन एकदा आपल्या सेवेची संधी द्यावी असे आवाहन डॉक्टर पियुष सुरेश वसईकर यांनी धुळेकरांना केले आहे.
नमस्कार, मी डॉ.पियुष सुरेश वसईकर, orthopedic surgeon and specialized in arthroscopy and sports medicine in knee and shoulder arthroscopy. आज सेवा हॉस्पिटल येथे उद्घाटन सोहळा संपूर्ण झाला आहे. डॉक्टर सैंदाणे सर आणि डॉक्टर रवी वानखेडकर सरांनी सेवा हॉस्पिटलला उद्घाटन सोहळा पूर्ण केला आहे. आपल्याकडे ऑर्थोपेडिक्स, ट्रॉमा रिलेटेड जे काही असेल, त्याच्या व्यतिरिक्त आर्थ्रोस्कोपी नी अँड शोल्डरचा परिपूर्ण उपचार इथं केला जातो. दुर्बिणीद्वारे खांदा आणि गुडघ्याची शस्त्रक्रिया पूर्णपणे इथं केली जाते. योजना, कॅशलेस, इन्शुरन्स या गोष्टी असल्यामुळे प्रत्येक नागरिकांना ह्याचा लाभ घेता येईल आणि मी सगळ्यांना असे आवाहन करतो की आम्हाला सेवेचा मौका द्यावा आणि आम्हाला एकदा येऊन भेटावं. सेवा super speciality medical care centre, Sakri road, Dhule येथे.